राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सरकारसह प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाकडूनही जोरदार तयारी सुरू झाली आहे. याच दरम्यान उद्धव ठाकरे, राज ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आले होते. अशातच आता केंद्रीय मंत्री आणि Republican party of India चे अध्यक्ष Ramdas Athavale यांनी vanchit bahujan aghadiचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांना एकत्र येण्याचे आवाहन केले होते. आता त्यांनी आंबेडकरांबाबत एक गौप्यस्फोट केला आहे. केंद्रीय मंत्री Ramdas Athavale त्यांच्या रोखठोक विधानासाठी ओळखले जातात. ते सोमवारी कोल्हापुरात आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसह प्रकाश आंबेडकरांबाबत मोठा दावा केला. Ramdas Athavale म्हणाले, आम्ही 90च्या दशकात एकत्र होतो. त्याचवेळी congressला पाठिंबा दिला असता तर आमचे 12 आमदार झाले असते. त्याचवेळी त्यांनी जर माझे ऐकले असते तर ते आज मुख्यमंत्री असते. त्यावेळी त्यांनी माझे ऐकले नाही, त्यामुळे मी पवार आणि congressसोबत गेलो आणि मंत्री झालो, असा धक्कादायक गौप्यस्फोट करत पुन्हा एकदा Maharashtra च्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. प्रकाश आंबेडकरांना अनेक वेळा एकत्र येण्याचं आवाहन केलं, पण एकत्र येण्याची त्यांची मानसिकता दिसून येत नसल्याचा आरोपही आठवले यांनी यावेळी केला. तर याचवेळी त्यांनी आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव भाजपसोबत गेलो आहे असे बोलून दाखवलं. Ramdas Athavale यांनी यावेळी आगामी निवडणुकीत RPIला जास्तीत जास्त जागांवर संधी द्यावी अशी मागणी करत भाजपबाबत पुन्हा नाराजी व्यक्त केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी युती म्हणून तर काही ठिकाणी स्वतंत्र लढायचे झाल्यास लढणार आहे. भाजपने जिल्हा नियोजन समितीमध्ये देखील जागा द्याव्यात असंही आठवले म्हणाले. तसेच भाजपमधून आम्हाला जागा मिळणार आहेत, त्यांनी त्या द्याव्यात. मी सत्तेसोबत असल्याने माझा पक्ष देशात वाढला, पण RPIला एकही जागा दिली जात नाही. RPIला डावलून चालणार नाही. सत्तेवर यायचं असेल तर RPIला सोबत ठेवले पाहिजे. कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं हे RPI छोटा पक्ष असला तरी ठरवू शकतो, असा इशाराही मंत्री Ramdas Athavale यांनी दिला आहे. तसेच इंद्रायणी नदीवर पूल कोसळला, त्यात लोकांचा मृत्यू झाला आहे. काही जण जखमी असल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच संबंधित पूल तपासणीसाठी एक समिती नेमण्यात यावी, हा पूल नवीन बांधण्याची शिफारस करण्यात यावी, असा अपघात पुन्हा होणार नाहीत याची काळजी घ्यावी असे आठवले म्हणाले. मी आधी congressशी युती केली होती, आता मी दोन टर्मसाठी भाजपसोबत आहे. मी राज्यसभा सदस्य आहे. आपण सर्व भारतीय आहोत आणि वैचारिक मतभेद असले तरी आपण चांगल्या मनाने राहायला हवे.